वेंगुर्लेतील सर्व वयोगटातील महिलांसाठी भाजपा युवा नेते विशालभाई परब पुरस्कृत हस्तकौशल्याचे मोफत प्रशिक्षण. महिलांना आत्मनिर्भर बनविण्यासाठी विविध शासकीय योजनांची दिली जाईल माहिती. वेंगुर्ला भारतीय जनता पार्टी व महिला मोर्चाच्या वतीने सर्व वयोगटातील महिलांसाठी हस्तकौशल्याचे मोफत प्रशिक्षण आयोजित केले आहे. सदर प्रशिक्षण शिबिर भाजपा युवा नेते विशालभाई परब यांनी पुरस्कृत केले आहे. यामध्ये उमा इन्स्टिट्यूट चिपळूणच्या संचालिका सौ उमा म्हाडदळकर या मोत्यांचे दागिने, फॅब्रिक दागिने, कपड्यांपासून, काथ्याच्या दोरीपासून शोभेच्या वस्तू, मॅट, रांगोळी व या प्रशिक्षणाचे खास आकर्षण फॅशनच्या दुनियेत सध्या ट्रेंड असलेला सब्यसाची ब्लाऊज शिकविण्यात येणार आहे. सदर शिबिर 3 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीत दुपारी 3 ते 6 या वेळेत साई मंगल कार्यालय, वेंगुर्ले येथे आयोजित करण्यात आले आहे. यावेळी महिलांना इतर शासकीय योजनांविषयी मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी वेंगुर्ले येथे जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन या मोफत प्रशिक्षण शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन भाजपा महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक 3, 4 व 5 नोव्हेंबर, ठिकाण साई मंगल कार्यालय, ST stand नजीक, वेळ दुपारी 3 ते 6. प्रशिक्षिका आपलं सामान आणून शिकवणार आहेत, पण शक्य असल्यास पहिल्या दिवशी येताना कात्री, कॅनव्हास, शर्टिंगचं जुनं कापड, ग्लू, रंगबिरंगी घरातलं असलेलं कापड, मॅट, रांगोळी, ऊल घेऊन येणे आवश्यक आहे. No. 1 Nirdhar News, Vengurla.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम फर्निचर मॉल, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.